ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेत आपलं स्वागत आहे. आज आपल्या चिंतनाचा विषय आहे चैतन्य जागृत कसे होईल. चैतन्य जागृत कसे होईल या विषयावर स्वामीजी काय म्हणतात ते आपण बघूया. स्वामीजी म्हणतात, ग्रंथाचे अध्ययन करताना पुष्कळदा आपल्याला असा भ्रम होण्याचा संभव असतो की त्यापासून आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या फार लाभ होत आहे, परंतु त्या ग्रंथाध्ययनाचा आपल्यावर खरोखर काय परिणाम झाला आहे ह्याचा आपण शांतपणे विचार केल्यास आढळून येईल की त्यामुळे फार तर आपल्या बुद्धीला खाद्य मिळून ती थोडीशी तीक्ष्ण झालेली आहे. आपल्या अंतरात्म्याचे मात्र त्यामुळे काहीच साधले गेलेले नाही. ग्रंथांच्या भाऱ्यांनी आध्यात्मिक उन्नती कधी साधत नसते. त्या बाबतीत ग्रंथाध्ययन अपुरेच पडत असते. अंतरात्म्याच्या जागृतीसाठी दुसऱ्या एका आत्म्यापासूनच शक्ती यावयास हवी. तर बघा, स्वामीजींनी इथे आपल्याला स्पष्ट करून सांगितलेलं आहे. बऱ्याच लोकांची धारणा असते की ग्रंथ वाचून, शास्त्र वाचून आपल्याला आध्यात्मिक ज्ञान होईल, पण आपले सगळं शास्त्र, आपले सगळे आचार्य, अवतार, महापुरुष हे सगळे सांगतात की तसं होणं कधीही शक्य नाही. कारण दोन गोष्टी आहे, एक आहे थिअरी आणि दुसरं आहे प्रॅक्टिकल. आपण नुसती थिअरी जर करत बसलो तर आपल्याला यश मिळणार नाही. आपल्याला प्रॅक्टिकल पण करावं लागेल, कारण शेवटी पोट भरण्यासाठी आपल्याला नोकरी पाहिजे. काम कसं करायचं हे तर माहिती पाहिजे. तुम्हाला पुस्तकी ज्ञान खूप आहे, समजा तुम्ही लेक्चरर आहात, तुम्हाला खूप ज्ञान आहे, तुमच्याकडे पी एच डी आहे, डिग्री आहे, पण तुम्ही जेव्हा विद्यार्थ्यांसमोर जाता तेव्हा तुमचा आत्मविश्वास तुम्ही गमावून बस बसता. आता तुम्ही जर आत्मविश्वास गमावून बसला तर तुम्ही मुलांना सांगणार कसं? म्हणून बघा, थिअरी ठीक आहे, पण theory is not everything. Theory म्हणजे सर्व काही आहे असा भ्रम करून घेऊ नका.
तर तुम्हाला साधना पण करायची आहे. वाचायचं कशासाठी? कारण काही गोष्टी माहीत करून घ्याव्या लागतात आणि ह्या गोष्टी आपल्याला इंद्रियाद्वारे बघता येत नाही, या आत्म्याला आपल्याला बघता येत नाही. तेव्हा शास्त्र वाचावी लागतात, महापुरुषांचं ऐकावं लागतं, साधुसंग करावा लागतो आणि हे सगळं झाल्यानंतर मग त्याची काही गरज उरत नाही. कारण आता आपल्याला मार्ग कळलेला आहे, आता आपल्याला मार्गावर चालायचं आहे. नुसती चौकशी करून काय होणार? मार्गावर पुढे जायचं आहे. आपण बरीच काही माहिती काढलेली आहे, आता आपल्याकडे भरपूर माहिती आहे, आता प्रवास सुरू केला पाहिजे. तुम्ही आयुष्यभर नुसते ग्रंथ वाचत बसलात तरी काही उपयोग नाही. भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की तुम्ही पंचांग वाचता, त्या पंचांगामध्ये लिहिलेलं असते की यावर्षी खूप पाऊस येणार आहे, म्हणजे ते पंचांग पिळलं तर एक थेंब पण पावसाचा पडत नाही. तसे तुम्ही शास्त्र वाचता, ते शास्त्र वाचल्यामुळे काय होते, स्वामीजी म्हणतात की तुमच्या बुद्धीचा थोडासा विकास होऊ शकतो, पण असा भ्रम करू नका की तुम्ही आध्यात्मिक झालेले आहेत. अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे. कारण काही काही लोकांना हे व्यसन असते, शास्त्र अध्ययन हे एक व्यसन होऊन जाते आणि आयुष्यभर ते शास्त्रच वाचत राहतात, मोठे पंडित होतात, पण आध्यात्मिक दृष्टीने मात्र ते मुळीच प्रगती करून घेत नाही. तेव्हा मग त्यासाठी उपाय काय? तर दुसऱ्या एका जिवंत आत्म्याकडूनच तो प्रकाश आपल्याला मिळतो. समजा तुम्हाला एक दिवा लावायचा असेल आणि कॉम्प्युटरवरती कॅन्डल जळत आहे, तुम्ही तो दिवा घेऊन कॉम्प्युटरसमोर जाऊ शकत नाही आणि गेला तरी तुम्ही तो दिवा लावू शकत नाही. तुम्हाला एखादी जळती कॅन्डल पाहिजे, जळती कॅन्डलच दुसरी कॅन्डल लावू शकते. त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या एका आत्म्याकडूनच ती प्रेरणा मिळाली पाहिजे. हे आपल्या शास्त्राने सांगितलेलं आहे. शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे की तुम्ही कितीही अध्ययन करा, कितीही प्रवचनं द्या, कितीही बुद्धिमान असा तरी उपयोग नाही. नायमात्मा प्रवचनेन लभ्य न मेधया न बहुना श्रुतेन. हा आत्मा प्रवचनाद्वारे प्राप्त होऊ शकत नाही. एखादा मनुष्य खूप बुद्धिमान आहे म्हणूनही त्याला प्राप्त होऊ शकत नाही आणि तुम्ही खूप काही ऐकलं आहे आत्म्याविषयी, त्यामुळे काही तुम्हाला आत्मज्ञान होऊ शकत नाही. अगदी स्पष्टपणे कठोपनिषदामध्ये सांगितलेलं आहे, नायमात्मा प्रवचनेन लभ्य न मेधया न बहुना श्रुतेन. हा आत्मा श्रवणामुळे, अध्ययन केल्यामुळे किंवा बुद्धीमुळे प्राप्त केला जाऊ शकत नाही. शंकराचार्य काय म्हणतात? शंकराचार्य म्हणतात की हे तुम्ही किती दिवस करत बसणार? एकदा शंकराचार्य काशीला होते त्यांनी बघितलं की काही ज्येष्ठ नागरिक संस्कृत ग्रामर शिकत होते. आता त्यांचं वय झालेलं आहे, आता ही जग सोडण्याची वेळ झालेली आहे आणि त्या वयामध्ये ते संस्कृतचं ग्रामर अध्ययन करत आहे. त्याचा काय उपयोग होईल? शंकराचार्यांनी बघितलं, अरे हे लोक अजूनही शास्त्रच वाचत आहे, यांची प्रगती होणार कशी? त्यांनी एक स्तोत्र लिहिलं, भजगोविंदम भजगोविंदम गोविंदम भज मूढमते, संप्राप्ये सन्निहिते काले नहि नहि रक्षती डुकरिंग करणे. जेव्हा मृत्यू येईल तेव्हा तुमचे हे संस्कृत ग्रामर डुकरीण करणे डुकरीण करणे तुम्हाला वाचवणार नाही. आता तरी त्या भग भगवंताचं नाव घ्या, आता तरी त्या गोविंदाचं नाव घ्या. बघा, शंकराचार्यांनी सांगितलेलं आहे, ते त्यांच्या विवेक चूडामणीमध्ये स्पष्ट म्हणतात, शब्दजालम महारण्यम चित्तभ्रमण कारणम. हे शास्त्र म्हणजे काय आहे? हे शब्दाचं अरण्य आहे आणि तुम्ही एकदा त्या अरण्यामध्ये शिरला की बाहेर पडणं फार अवघड आहे. शब्दजालम महारण्यम चित्तभ्रमण कारणम, तुमचं चित्त त्यामध्ये भ्रमण करत राहते. प्रत्येक शब्दाचा किस काढण्यामध्ये तुम्ही बिझी राहता आणि तुम्ही जीवनाचं मुख्य ध्येयच विसरून जाता. तुम्ही मोठे पंडित व्हाल, तुम्हाला मान सन्मान मिळेल, पैसा मिळेल, पण आध्यात्मिक दृष्टीनं मात्र तुमची मुळीच प्रगती होणार नाही. म्हणून शास्त्र सांगतात, शंकराचार्य सांगतात, भगवान श्री रामकृष्ण आपल्याला तेच सांगतात. त्यांचे एक शिष्य होते हरी हरिनाथ, तो खूप वेदांत वाचायचा, ठाकूरांकडे येत नव्हता. एकदा ठाकूरांनी त्याला बोलावून घेतलं. अरे म्हणे हरी, मी ऐकले की तू खूप वेदांत वाचतो, पण मला सांग बरं तुझ्या वेदांतामध्ये काय आहे? तुझ्या वेदांताचा सार हाच आहे ना, ब्रह्मसत्य जगन्मिथ्या. ब्रह्मच एकमेव सत्य आहे आणि जगत मिथ्या आहे, याशिवाय दुसरं तर काही नाही. मग जे मिथ्या आहे ते सोडून दे, जे सत्य आहे त्याची साधना कर. बघा, अगदी स्पष्ट सांगितलं. तुम्ही कितीही बडबड करा, दुधामध्ये लोणी आहे, दुधामध्ये लोणी आहे, दुधामध्ये लोणी आहे, दुधमे माखन दुधमे माखन केवल शब्द तुझ्याने, चंचल मन का मंथन करले सुनेगा ईश्वरवाणी. तुम्ही कितीही म्हणा दुधामध्ये लोणी आहे तरी मिळणार नाही. तुम्हाला त्या दुधाचं दही करावं लागेल, दही केल्यानंतर मग त्याचं ताक करावं लागेल, घुसळावं लागेल मग घुसळण केल्यानंतर ते लोणी त्या ताकावरती तरंगेल. तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. नुसतं दुधामध्ये लोणी आहे म्हटल्याने काही लोणी मिळते का? लाकडामध्ये अग्नी आहे, लाकडामध्ये अग्नी आहे करूनही तुम्हाला अग्नी मिळत नाही. लाकडांचं घर्षण करावं लागेल, त्यामधून अग्नी काढावा लागेल, अग्नी पेटवावा लागेल, त्यावर स्वयंपाक करावा लागेल आणि ते जेवण करून तुम्हाला शक्ती मिळेल. नुसतं लाकडामध्ये अग्नी आहे म्हटल्यानं काही होणार नाही, नुसत्या थेअरीने काही होणार नाही. तेव्हा हे सगळ्या महापुरुषांनी, शास्त्रांनी आपल्याला सांगितलेलं आहे की अधा असा कधीच भ्रम करून घेऊ नका की आपण खूप शास्त्र वाचली तर आता आपली खूप आध्यात्मिक प्रगती झालेली आहे. त्याचा आध्यात्मिकतेशी काहीही संबंध नाही. भगवान श्री रामकृष्णांचे शिष्य लाटू महाराज मुळीच शिकलेले नव्हते, निरक्षर होते, सही करता येत नव्हती, बिलकुल शास्त्र वाचन केले नाही आणि तरी ते ब्रह्मज्ञानी झाले. त्यांना काही त्यासाठी शास्त्राचं अध्ययन करावं लागलं नाही. भगवान श्री रामकृष्ण बघा, काहीही शिकलेले नाही, शाळेत गेले नाही, त्यांनी शिक्षणावर बहिष्कारच टाकला, शास्त्र वाचले नाही, पण त्यांच्या जीवनामध्ये अध्यात्म प्रगट झाला, शास्त्र प्रगट झाले. चार अक्षर तेरे नाम के चतुर्वेद समान, धरा धाम पर रामकृष्ण तुम वेदमूर्ति भगवान. बिना पढ़े पोथी के अक्षर, रूप सजाया जैसे निरक्षर. शास्त्र ग्रंथ में शब्द है केवल, तेरा जीवन अर्थ समान, चतुर्वेद समान. म्हणजे तुझं जीवन काय अर्थ आहे, वेदांचा अर्थ आहे. तुझ्या नावाचे चार शब्द रा राम कृष्ण चतुर्वेद समान, हे चार वेदासमान आहे. कारण भगवान श्री रामकृष्ण जे बोलले ते वेदच झाले, ते वेदवाक्य झालं. त्यांनी सत्यच सांगितलं, पण त्यांनी ते सत्य साधनेद्वारे प्राप्त करून घेतलं. त्यांनी शास्त्र वाचून ते प्राप्त करून घेतलेलं नाही. शंकराचार्यांचे एक शिष्य होते, त्यांचे नाव होतं गिरी महाराज. गिरी महाराज काही खूप शिकले नव्हते आणि बुद्धिवानी नव्हते, पण गुरुची सेवा खूप करायचे. गुरुचे कपडे घेऊन जायचे, गुरुचे कपडे धुवून आणायचे, इस्त्री करायचे, सेवा करायची, सगळं काही ते करायचे. गुरुच्या सेवेसाठी नेहमी तत्पर. शं शंकराचार्य आपल्या शिष्यांसाठी क्लास घ्यायचे, वेदांतावर क्लास घ्यायचे. एकदा सगळे शिष्य बसलेले आहे आणि गिरी मात्र त्या दिवशी येऊ शकला नाही, त्याला उशीर होत होता. तेव्हा पद्मपाद खूप हुशार होता, खूप बुद्धिमान होता आणि पद्मपादला माहिती होतं की ह्या गिरी तर मठ्ठा आहे, त्याला हे काय समजणार. तेव्हा पद्मपाद म्हणतो शंकराचार्यांना, म्हणजे गुरुदेव त्याची वाट कशाला बघायची, तो असला तरी काय उपयोग आहे, तो भिंतीसारखा आहे, त्याला कुठे बुद्धी आहे हे समजायला, आपण क्लास सुरू करू.
शंकराचार्यांना वाटलं की याला अहंकार झालेला आहे आणि अहंकारामुळे काही आत्मज्ञान होत नाही. तो गिरी शंकराचार्यांचे कपडे धुत नदीवर होता. शंकराचार्यांनी आपलं सगळं ज्ञान त्याच्यामध्ये संचारित केलं आणि जेव्हा तो गिरी कपडे घेऊन आला तेव्हा त्याच्या वाणीद्वारे स्तोत्र निघू लागलं आणि पहिलं स्तोत्र होतं तोटक छंदामध्ये, म्हणून त्यांचं नाव पडलं तोटकाचार्य. बघा, सगळं संस्कृतचं ज्ञान गिरी महाराजांना प्राप्त झालं. कशामुळे? गुरुच्या आशीर्वादामुळे. शास्त्र अध्ययन केल्यामुळे झालं नाही. शंकराचार्यांनी आपलं सगळं ज्ञान त्यांना दिलं, गुरुची सेवा केल्यामुळे हे सगळं होत असते. म्हणून म्हटलं आहे स्वामीजींनी की एका दुसऱ्या आत्म्याकडूनच हे चैतन्य जागृत होत असते. नुसतं पुस्तकं वाचून काही चैतन्य जागृत होत नाही. तर आपण इथे बघतो स्वामी विवेकानंदांच्या जीवनामध्ये त्यांचे दोन शिष्य होते, स्वामी कल्याणानंद, स्वामी निश्चयानंद. या दोघांनी काही खूप शास्त्र वाचले नव्हती. स्वामीजी म्हणाले कल्याण महाराजांना, म्हणजे कल्याण, मी बघितलं हिमालयामध्ये तिथे खूप आदिवासी लोक आहे, साधू आहे, गरीब लोक आहे, आजार झाला की ते तिथे मरतात, काहीही तिथे औषधाची सोय नाही, लोकांना कुठेही तिथे मेडिकल सुविधा मिळत नाही. तेव्हा मी तुला सांगतो की तू जा तिथे, ऋषिकेशला जा, हरिद्वारला जा आणि एखादा छोटासा दवाखाना सुरू कर, त्या भागातल्या लोकांना त्यामुळे फायदा होईल, तू सेवा कर. आता गुरुचं वाक्य, वेदवाक्य समजून कल्याण महाराज हरिद्वारला गेले. तिथे कनखल आहे, कनखल नावाचं गाव होतं, तिथे झोपडी बांधली आणि लोकांना औषध देणं सुरू केलं. नंतर स्वामी निश्चयानंद पण जाऊन त्यांना मिळाले. ह्या दोघांनी तीस वर्ष सेवा केली आणि स्वामीजी म्हणाले कल्याणानंद महाराजांना, म्हणजे कल्याण, हे काम केल्यामुळेच तू परमहंस होशील, तुला शास्त्र वाचण्याची साधना करण्याची गरज नाही, हे मी सांगितलेलं काम करूनच तुला ब्रह्मज्ञान होईल. आपल्याला वाटतं की काम केल्यानं काय होईल, पण काम केल्यामुळे सुद्धा ब्रह्मज्ञान होऊ शकते, त्यालाच तर आपण कर्मयोग म्हणतो. आणि कल्याण महाराज खरोखरच परमहंस झाले. या दोघांनी त्या भागामध्ये सेवा केली. आज मोठा दवाखाना आहे तिथे कनखलला, रामकृष्ण मिशन सेवाश्रम. तर बघा, गुरुच्या आज्ञेचं पालन केल्यामुळे गिरी महाराजांना, कल्याणानंदजींना ब्रह्मज्ञान होऊ शकलं. त्यांनी काही खूप शास्त्र वाचली नव्हती, तरी पण त्यांना ते ज्ञान प्राप्त झालं ते गुरुच्या आशीर्वादामुळे, गुरुच्या आज्ञेचं पालन केल्यामुळे. म्हणून आध्यात्मिक जीवनामध्ये गुरुचं फार महत्त्व आहे.
जेव्हा आपण गुरुला स्वीकारतो, गुरु काय करतो? गुरु आपल्याला एक साधना पद्धती सांगतो आणि आपल्याला सांगतो की या प्रकारे तुम्ही नियमित साधना करा. गुरु म्हणत नाही की तुम्ही खूप शास्त्र वाचा. ते म्हणतात की मी मंत्र दिला आहे, मी तुला उपदेश दिला आहे, संन्यास दिला आहे, आता मी सांगितलं त्याप्रमाणे साधना कर आणि अशा प्रकारे साधना केली तर तू तुझ्या ध्येयापर्यंत जाऊ शकशील. म्हणजे बघा, इथे जे म्हटलेलं आहे स्वामीजींनी की खूप शास्त्र वाचल्यामुळे आपल्याला कधीच ब्रह्मज्ञान होत नाही. आपण असा कधीही भ्रम करून घेऊ नये की मी खूप शास्त्र वाचली आहे त्यामुळे माझी खूप आध्यात्मिक प्रगती झालेली आहे. तुमची आध्यात्मिक प्रगती झाली नाही, तुमची बौद्धिक प्रगती झाली. तुम्ही तर्क करू शकता, युक्तिवाद करू शकता, तुम्ही ते सगळं करू शकता. आता ज्यांना आचार्य व्हायचं आहे, ज्यांना लोकांना उपदेश द्यायचा आहे, त्यांच्यासाठी हे आवश्यक आहे. पण जर जीवनामध्ये आचरण नसेल, त्याग नाही, विवेक नाही, वैराग्य नाही, अनासक्ती नाही, काहीच नाही, नुसतं ज्ञान आहे, उपयोग काय? तुम्ही लोकांना जरी सांगितलं तरी तुमच्या शब्दांवर लोकांचा विश्वास बसणार नाही. अरे हा मनुष्य आम्हाला सांगतो हे सगळं, पण स्वतः तर काहीच आचरण करत नाही, हा तर मस्त मजेमध्ये आहे आणि आम्हाला सांग सांगतो की सगळं त्याग करा. तुम्ही सांगितलेलं जर तुम्ही आचरण केलं नाही तर तुमच्या शब्दांवर लोकांचा विश्वास बसणार नाही, तुम्हाला पण काहीही फायदा होणार नाही आणि लोकांना पण होणार नाही. मग उपयोग काय? आपला व्यर्थ वेळ त्यामध्ये कशाला गमवायचा? जेवढं आवश्यक आहे तेवढं मात्र आपण करायचं, कारण थोडंफार तरी नॉलेज पाहिजे. रामकृष्ण मिशनमध्ये जॉईन केल्यानंतर रामकृष्ण, विवेकानंद, शारदादेवी त्यांचे शिष्य यांच्याबद्दल माहिती पाहिजे. तेवढी माहिती जेवढी आवश्यक आहे तेवढी माहिती आपण करून घ्यायची. पण त्याचं जर आपल्याला व्यसन लागलं, रात्रंदिवस आपण ब्रह्मसूत्र, प्रस्थानत्रयी, भागवत हे घेऊन बसलो तर काय होणार? तुम्ही भागवत पंडित होणार. पण आपल्याला भागवत पंडित व्हायचं नाही, तर आपल्याला आध्यात्मिक व्हायचं आहे. आपल्याला आपल्या जीवनाचे ध्येय प्राप्त करून घ्यायचं आहे. आणि हे ध्येय तुम्हाला कधीही शास्त्र वाचून, पुस्तकं वाचून प्राप्त होण्यासारखं नाही. म्हणून ह्या महापुरुषांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की ह्या भ्रमात राहू नका की शास्त्र वाचल्यामुळे आपण आध्यात्मिक होऊ, हा भ्रम सोडून द्या. कोणीही पंडित आध्यात्मिक होऊ शकला नाही. भगवान श्री रामकृष्ण, स्वामी अद्भुतानंद, स्वामी निश्चयानंद, स्वामी कल्याणानंद, गिरी महाराज, तोटकाचार्य यांनी काही खूप अध्ययन केलेलं नव्हतं, शास्त्र वाचली नव्हती, पण गुरुच्या कृपेनं त्यांना ते ब्रह्मज्ञान प्राप्त झालं. मला दाखवा एखादा पंडित की गुरु न करता नुसते शास्त्र वाचून त्याला ईश्वरलाभ झाला आहे का? ईश्वरलाभ होत नाही. कारण शास्त्र वाचल्यामुळे मनुष्याचा अहंकार वाढतो. विद्यामदो, माहीत नाही मी केवढा मोठा पंडित आहे, माहीत नाही मला किती माहिती आहे. हा अहंकार वाढतो की मला इतरांपेक्षा खूप ज्ञान आहे. अरे हे पुस्तकी ज्ञान काय कामायचं, हा कचरा आहे. तुमच्याकडे कितीही पुस्तकी ज्ञान असेल तरी उपयोग काय? पण त्या कचऱ्याचाच अभिमान होतो या लोकांना की मला एवढं ज्ञान आहे, मला लोकांनी मानलं पाहिजे, माझा सन्मान केला पाहिजे. आता कुठे शास्त्रज्ञान मुक्त करण्यासाठी आहे, पण हा त्यामध्येच अडकून पडलेला आहे. आता जर हा मनुष्य त्यामध्ये अडकून पडलेला असेल तर त्याची आध्यात्मिक प्रगती होईल कशी? कारण आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे आपला अहंकार पूर्णपणे गेला पाहिजे. म्हणून म्हणून महाभारतामध्ये म्हटलं आहे, विद्यामदो धनमदो अभिजात मदस्तथा. हे तीन प्रकारचे अहंकार आहे. विद्येचा अहंकार, मी एवढा मोठा पंडित आहे, विद्यामदो. धनमदो धनाचा अहंकार, अभिजात मी उच्च कुळामधला आहे, मी ब्राह्मण आहे, हा अभिमान. हे सगळे जे अभिमान आहे, अहंकार आहे, ते आपल्या बंधनाला कारणीभूत आहे. म्हणून जर आपल्याला आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करून घ्यायची असेल तर आपण थोडंफार वाचलं पाहिजे, पण वाचनाचं व्यसन लावून घेऊ नये. आणि असं समजू नये की आपण खूप वाचतो, खूप ऐकतो म्हणजे आता आपण आध्यात्मिक झालेलो आहेत, असं नाही. तुम्हाला गुरुने सांगितलेली साधना नियमितपणे करत जा. ती साधना केल्यामुळे काय ते प्रॅक्टिकल आहे, साधना ही प्रॅक्टिकल आहे. ती साधना केल्यामुळे तुमची जेवढी आध्यात्मिक प्रगती होईल तेवढी आध्यात्मिक प्रगती नुसते शास्त्र वाचून होणार नाही. याचा अर्थ असा नाही की शास्त्र वाचायचीच नाही, मूर्खच राहायचं, असं नाही. शास्त्र वाचलं पाहिजे, कारण लोकांना सांगायचं असेल तर वाचलं पाहिजे, पण तिथे आपण आसक्त होऊ नये. बरेचदा लोकं तिथे आसक्त होतात. काही काही लोकं असतात आयुष्यभर शास्त्र वाचतात, ते कुणालाही एक शब्दही सांगत नाही. मग तुमच्या शास्त्र वाचण्याचा उपयोग काय? तुम्ही एवढं अध्ययन केलं पण तुम्ही लोकांना काहीच सांगत नाही. पर्टिक्युलरली साधूला, त्या साधूचं जीवन जर चांगलं असेल, तो आचरण करत असेल, त्यानं थोडंफार अध्ययन केलं आहे, ते लोकांना दिलं पाहिजे. साधू किंवा संन्यासी जे काही करतो ते कुणासाठी आहे? ते जगासाठी आहे, तुमच्या स्वतःच्या मुक्तीसाठी नाही आहे. तुमच्याकडे जे काही आहे ते जगाला द्या.
तुमच्याकडे बुद्धी आहे, तुमच्याकडे ज्ञान आहे, लोकांना सांगा, कारण तुम्ही आचरण करता. जो मनुष्य आचरण करतो आणि मग सांगतो, लोकांचा त्यावर विश्वास बसतो की अरे ह्या मनुष्यानं भगवंतासाठी सगळं काही त्याग केलेला आहे, त्याला सांगण्याचा अधिकार आहे, तो सांगू शकतो. पण ज्या मनुष्यानं त्याग केला नाही, तो जगाला आसक्त आहे, नुसता पंडित आहे, तो सांगत असेल तर लोकांचा विश्वास बसणार नाही. म्हणून इथे स्वामीजी आपल्याला सावध करून देत आहे की समजू नका की आपली खूप आध्यात्मिक प्रगती झालेली आहे. स्वामीजी म्हणतात, ग्रंथाचे अध्ययन करताना पुष्कळदा आपल्याला असा भ्रम होण्याचा संभव असतो की त्यापासून आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या फार लाभ होत आहे, परंतु त्या ग्रंथाध्ययनाचा आपल्यावर खरोखर काय परिणाम झाला आहे ह्याचा आपण शांतपणे विचार केल्यास आढळून येईल की त्यामुळे फार तर आपल्या बुद्धीला खाद्य मिळून ती थोडीशी तीक्ष्ण झालेली आहे. आपल्या अंतरात्म्याचे मात्र त्यामुळे काहीच साधले गेलेले नाही. ग्रंथांच्या भाऱ्यांनी आध्यात्मिक उन्नती कधी साधत नसते. त्या बाबतीत ग्रंथाध्ययन अपुरेच पडत असते. अंतरात्म्याच्या जागृतीसाठी दुसऱ्या एका आत्म्यापासूनच शक्ती याव्यास हवी. इथे स्वामीजींनी सांगितलेलं आहे की आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी गुरुची आवश्यकता आहे, साधू संघाची आवश्यकता आहे. अशा लोकांकडूनच ते ज्ञान आपल्याला येऊ शकतं. ही गुरुशिष्य परंपरा आहे. नुसतं अध्ययन करून, वाचन करून, यूट्यूबवरती व्याख्यानं ऐकून आपल्याला ब्रह्मज्ञान होईल किंवा आपली आध्यात्मिक प्रगती होत आहे असं आपण कधीही समजू नये. थोडीफार आपली बुद्धी तीक्ष्ण होईल, पण हे सगळं ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आणि मग साधना करायची. तुम्ही थोडी तरी साधना करा. नुसती थिअरी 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 आयुष्यभर थिअरी उपयोग काय आहे? कुठेतरी प्रॅक्टिकल पाहिजे ना. म्हणून स्वामीजी साधकांना सावध करून देत आहे की सावध राहा. हे शास्त्र म्हणजे काय आहे? हे महाअरण्य आहे. शब्दजालम महारण्यम चित्तभ्रमण कारणम. तुमच्या चित्तामध्ये भ्रम पैदा करते. हे चांगलं आहे की ते चांगलं आहे की ते चांगलं आहे, नुसता भ्रम निर्माण होतो, सत्याचा कधी लाभ होत नाही. हे स्वामीजींनी आपल्याला या विचारा विचाराद्वारे सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.